मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई येवले विद्यालयात दहीहंडी उत्साहात साजरी. शहरातील येवले विद्यालयात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यालयाच्या मैदानावर दहीहंडी बांधून पाच थर चढून विद्यार्थ्यांनी संगीतमय वातावरणात दहीहंडी फोडली. विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण व राधा यांची वेशभूषा परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. संपूर्ण शालेय परिसर गोविंदा आला रे गोविंदा आला या आवाजाने दुमदुमून गेला. कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक V A Yewale, S T Mutkule, V A Kokate, J T Gite, R B Waghmare, S V Jadhav, P S Shinde, V R Gugade, R D Kokate, P N Mutkule, P N Kolpe, U V Ghule Ghuge, L Y Ghyar, B P Bude, K V Dhawase, S B Tambile, Badrinath Main, Sharad Admane आदी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.